ही जी काही प्रथा महाराष्ट्रात आणि देशात सुरू झालेली आहे ती काही जास्त दिवसाची नाही. सत्तेची ज्याप्रमाणे गैरवापर करण्याची जी प्रथा बीजेपीने सुरू केलेली आहे त्याचा हा प्रकार आहे. ठीक आहे, आम्ही कायदेशीर लढाई आहे, कायदेशीर लढाई सुनील केदार लढतील आणि आम्हाला न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे. आता देशामध्ये दोन कायदे झालेत अशा पद्धतीचं परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते आहे. या भाजपचे काछडिया नावाचे खासदार ज्यांना हायकोर्टाने 3 वर्षाची सजा सुनावली होती, पण त्यांचं ते सदस्यत्व त्या काळात रद्द नाही करण्यात आलं. त्यांना सुप्रीम कोर्टात जाण्याची परवानगी दिली, मग सुप्रीम कोर्टाने त्यांना त्या ठिकाणी न्याय दिला आणि त्याच्यामुळे त्यांची खासदारकी वाचली. त्याचप्रमाणे विक्रम सैनी नावाचे मुझफ्फरनगरचे त्यांचे आमदार आहेत बीजेपीचे, त्यांच्यावरही कारवाई केली नाही, त्यांच्यावरही 5 वर्षाची सजा सुनावलेली आहे. अखेरी सुनील केदारच्या प्रकरणामध्ये त्यांना खालच्या कोर्टाने या ठिकाणी 5 वर्ष सजा सुनावलेली आहे, तर त्यांना आता अपीलमध्ये जाण्याची संधी आहे. जसं या लोकांना अपीलमध्ये जाण्याची बीजेपीच्या खासदारांनी आमदारांना संधी दिली, त्यांचं सदस्यत्व रद्द करण्याच्या मागे ते लागले नाही. आज रविवार आहे, आज रविवारी एवढी काय घाई झाली होती भाजपला? पण हे जे देशात भाजपमध्ये असेल तर ते गुजरातच्या वॉशिंग मशीनमध्ये धुतले जातात अशा पद्धतीचे त्यांचेच खासदार आमदार चर्चा करतात आणि मीडियाला सांगतात. ही जी काही प्रथा महाराष्ट्रात आणि देशात सुरू झालेली आहे ही काही जास्त दिवसाची नाही. सत्तेची ज्याप्रमाणे गैरवापर करण्याची जी प्रथा बीजेपीने सुरू केलेली आहे त्याचा हा प्रकार आहे. ठीक आहे, आम्ही कायदेशीर लढाई आहे, कायदेशीर लढाई सुनील केदार लढतील आणि आम्हाला न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.